हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Roar. Roarचा मराठीत अर्थ गर्जना, डरकाळी, गंभीर ध्वनी, आरडाओरडा, गलबला, मोठा आवाज, कर्कश आवाज, गडगडाट, गर्जना करणे, डरकाळी फोडणे, विव्हळ होऊन ओरडणे, मोठ्याने हसणे, रागावून ओरडणे किंवा मोठा आवाज करणे होत आहे. Roarला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lion gave a loud roar. दुसरा वाक्य आहे, He roared with laughter at the joke. तिसरा वाक्य आहे, His speech was greeted by a roar of applause. चौथा वाक्य आहे, I could barely hear above the roar of traffic.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.